नमस्कार शिक्षक मित्रांनो, तुम्हा सर्वांचं Teacher's Path Academy या यूट्यूब चॅनलवर मी श्रद्धा देशमुख स्वागत करते. चला तर मग आजच्या लेक्चरला सुरुवात करूया. तंतुकणिका म्हणजे मायटोकॉन्ड्रिया. प्रत्येक पेशीला ऊर्जेची गरज असते. जसं की आपल्याला कोणतेही काम करायचं असेल तर आपल्याला ऊर्जा लागते, त्यासाठीच आपण जेवण करत असतो. बघा, वेगवेगळे पदार्थ खात असतो, त्या पदार्थातून आपल्या शरीरामध्ये ऊर्जा बनवण्याचे काम केले जाते. तर ते हे ऊर्जा बनवण्याचे काम ह्या तंतुकणिका मायटोकॉन्ड्रिया करत असतात. आणि हे एक दुहेरी आवरणाने बनलेले एक सेल ऑर्गॅनल आहे, म्हणजे डबल मेम्ब्रेन आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता, हे जे आतील मेम्ब्रेन आहे त्याला आतील आवरण किंवा हे जे बाह्य आवरण आहे त्याला आउटर मेम्ब्रेन असे म्हणतात. बाह्य आवरण सदृश तर आतील आवरण घड्यांनी शिखांनी बनलेले असते. सदृश म्हणजे याला हे जे बाहेर मेम्ब्रेन असते, आउटर मेम्ब्रेन असते, त्याला स्मॉल पोर्स असतात, लहान लहान छिद्रे असतात. आणि यामध्ये वेगवेगळ्या घड्या म्हणजे आपण बघू शकतो यामध्ये वेगवेगळे फोल्ड्स आपल्याला बघायला मिळतात. तंतुकणिकेच्या आतील पोकळीत असलेल्या जेली सदृश द्रव्यात रायबोझोम, फॉस्फेट कण व डिऑक्सिरायबोन्यूक्लिक आम्ल म्हणजे डी एन ए असल्याने या प्रथिने संश्लेषित प्रोटीन सिंथेसिस करू शकतात. यामध्ये जे पण प्रोटीन सिंथेसिस करण्यासाठी आवश्यक ते घटक आहेत ते सर्व उपलब्ध असतात. त्यामुळे मायटोकॉन्ड्रिया हे प्रोटीन सिंथेसिस करण्यासाठी एक महत्त्वाची साईट आहे. यामध्ये ribosome, phosphate, D N A हे सर्व आहेत, त्यामुळे हे प्रोटीन सिंथेसिस करतात. तंतुकणिका पेशीतील कर्बोदके म्हणजे कार्बोहायड्रेट व मेदांचे विकराच्या सहाय्याने ऑक्सिडीकरण करते व ह्या प्रक्रियेत मुक्त झालेली ऊर्जा ए टी पीच्या स्वरूपात साठवते. मायटोकॉन्ड्रियामध्ये जी केमिकल रिॲक्शन होते ती आहे ऑक्सिडेशन. यामध्ये जे एन्झाईम्स असतात ते कार्बोहायड्रेट्स व मेद म्हणजे फॅटचे फॅटला डायजेस्ट करतात किंवा त्यामध्ये ऑक्सिडेशन करून एनर्जी तयार करतात आणि जी एनर्जी रिलीज होते ती ए टी पी म्हणजे ॲडोनिसिन ट्रायफॉस्फेटच्या रूपात साठवली जाते. तुम्हाला इथे हे सुद्धा महत्त्वाचे आहे बघा, ए टी पी म्हणजे ॲडोनिसिन ट्रायफॉस्फेट याचे फुल फॉर्म लक्षात ठेवायचे आहे. त्याचबरोबर इथे ही जी ऑक्सिडीकरण क्रिया घडते ते सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवायचे आहे. बघा, ऑक्सिडीकरण त्याचबरोबर ए टी पी. प्राणी पेशीपेक्षा वनस्पती पेशीत तंतुकणिकांची संख्या कमी असते. जे ॲनिमल सेल आहेत त्यामध्ये प्लांट सेलपेक्षा मायटोकॉन्ड्रिया जास्त असतात, कारण की आपण जास्त ॲक्टिव्हिटी परफॉर्म करतो, आपण एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जातो, आपण जास्त कार्य करत असतो, त्यामुळे आपल्याला जास्त एनर्जी लागते आणि जी एनर्जी बनवायचं काम आहे ते तंतुकणिका मायटोकॉन्ड्रिया करत असतात. त्यामुळे आपल्या शरीरामध्ये मायटोकॉन्ड्रियाची संख्या ही जास्त असते. मायटोकॉन्ड्रियाचे काम हे ए टी पी बनवण्याचे आहे, म्हणजे हे जे A T P energy rich compound आहे ते तयार करायचे काम मायटोकॉन्ड्रिया करत असते.
ए टी पीमधील ऊर्जा वापरून स्वतःसाठी प्रथिने, कर्बोदके, फॅट यांचे संश्लेषण करणे. हे जे ए टी पी म्हणजेच एनर्जी रिच कंपाऊंड आहे, त्यामुळे त्याचा यूज करून ते स्वतःसाठी वेगवेगळे प्रोटीन्स, कार्बोहायड्रेट्स, फॅट्स बनवत असते. हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे बघा. ज्या आर बी सीज असतात, लोहित रक्तकणिका असतात, त्यामध्ये मायटोकॉन्ड्रिया नसतो. का बरे मायटोकॉन्ड्रिया नसतो? कारण की आपण बघितलं मायटोकॉन्ड्रियाचं महत्त्वाचं कार्य आहे ऊर्जा तयार करणे आणि ह्या ज्या peshi असतात त्या ऑक्सिजन वाहून नेतात आणि आपण बघितलं यामध्ये ऑक्सिडीकरण होत असते. जर यामध्ये जर मायटोकॉन्ड्रिया असता तर ह्या जे ऑक्सिजन वाहून नेतात तो स्वतःसाठीच यूज केला असता आणि त्यामुळे ज्या बाकी cell organelles आहेत त्यांना मिळाला नसता किंवा पेशीमध्ये जे मायटोकॉन्ड्रिया आहे त्याला मिळाला नसता. त्यामुळे तो स्वतःसाठी वापरला जाऊ नये त्यासाठी ज्या आर बी सी आहे त्यामध्ये मायटोकॉन्ड्रिया नसतो. नंतर आहे रिक्तिका, व्हॅक्युल्स. पेशीतील घटक द्रव्याची साठवण करणारे peshi अंगक म्हणजे हे एक स्टोअर हाऊससारखं, स्टोअर रूमसारखं काम करत असते बघा. यामध्ये वेगवेगळे घटक पदार्थ साठवल्या जातात. याला एक ठराविक आकार नसतो आणि पेशीची जशी गरज असते त्यानुसार यांचा आकार बदलत असतो. हे एक एकपदरी असते म्हणजे हे सिंगल मेम्ब्रेन आहे बघा. यांचे कार्य, हे जे व्हॅक्युल्स आहे एकदम यांचं स्ट्रक्चरसुद्धा सोपं आहे आणि याचं कार्यसुद्धा सोपं आहे, तुम्हाला हे इझिली लक्षात राहून जाईल. कार्य बघा, पेशीचा परासरणीय दाब म्हणजे ऑस्मॉटिक प्रेशर नियंत्रित ठेवणे, म्हणजे जे पेशीमध्ये बाहेरून जे पण पदार्थ, जे फ्लुइड पदार्थ असतात जसं की पाणी वगैरे, ते आतमध्ये जास्त आलं नाही पाहिजे, जेवढं आवश्यक आहे तेवढंच आलं पाहिजे, ते सर्व मेंटेन करायचं काम हे व्हॅक्युल्स करत असतात. चयापचय क्रियेत बनलेली उत्पादिते म्हणजेच ग्लायकोजन, प्रथिने, पाणी हे साठवण्याचं कामसुद्धा ह्या व्हॅक्युल्स करत असतात. प्राणीपेशीतील रिक्तिका टाकाऊ पदार्थ साठवतात, तर म्हणजे ज्या आपल्या ॲनिमल सेल आहे त्यामध्ये ज्या रिक्तिका व्हॅक्युल्स असतात त्या वेस्ट प्रोडक्ट स्टोअर करतात. तर जे अमिबा आहेत बघा त्यांच्यामध्ये ज्या व्हॅक्युल्स आहेत त्यामध्ये जे फूड आहेत, जे अन्न आहे ते डायजेशन होण्यापूर्वी साठवल्या जाते, म्हणजे डायजेशन झाल्यावर नाही तर डायजेशन होण्याआधी साठवत असते. वनस्पती पेशीतील रिक्तिका पेशीद्रव्याने भरलेल्या असून त्या पेशीला ताठरता, टर्जिडिटी, रिजिडिटी व दृढता देतात. म्हणजे जे प्लांट सेल आहे त्यामध्ये ज्या व्हॅक्युल्स असतात त्यामध्ये वेगवेगळे पेशीद्रव्य सायटोप्लाझम स्टोअर केल्या जाते आणि त्यामुळे ते पेशीची जी रचना असते बघा, तुम्ही बघितलं असेल ॲनिमल सेलपेक्षा जे प्लांट सेल आहे त्यांना एक ठराविक आकार असतो, तर तो ह्या रिक्तिकामुळेच असतो. आपण बघितलं बघा, रिक्तिका म्हणजे व्हॅक्युलची रचना तर सोपी आहे आणि हे गरजेनुसार आकारही बदलतात, पण यांचे कार्य वेगवेगळे आहेत. ॲनिमल सेलमध्ये कार्य वेगळे, प्लांट सेलमध्ये वेगळे, त्याचबरोबर जो अमिबा आहे त्यामध्ये सुद्धा वेगळे. नंतर आहे बघा लवके म्हणजेच प्लास्टिड्स.
वनस्पतीच्या पानांना, फुलांना रंग देणारे हे एक अंगक फक्त वनस्पती पेशीत आढळते. जे लवके आहेत, हे जे प्लास्टिड आहेत, हे फक्त ॲनिमल सेलमध्ये आढळत नाहीत, तर हे फक्त प्लांट सेलमध्ये असतात, कारण की यामध्ये वेगवेगळे वेगवेगळे रंग देणारे घटक असतात. आपण बघितलं आपल्या ॲनिमल्समध्ये अशा काही वेगवेगळे कलर्स नसतात, पण जे वनस्पती आहेत त्यामध्ये तुम्हाला हिरवे, निळे, लाल, पिवळा भरपूर वेगवेगळे कलर्स बघायला मिळतात. वेगवेगळ्या कलरची फुलं असतात, फळं असतात. आणि ही जी लवके आहेत ही डबल मेम्ब्रेन असतात. यामध्ये दोन प्रकार आहेत बघा. अवर्ण लवके म्हणजे पांढरी किंवा रंगहीन लवके म्हणतो, त्याला ल्युकोप्लास्ट असे म्हणतात. आणि दुसरे आहेत वर्णलवके म्हणजे रंगीत लवके, क्रोमोप्लास्ट. जे वेगवेगळे कलरफुल लवके आहेत, रंगीत लवके आहेत, त्याला क्रोमोप्लास्ट असे म्हणतात. जसे की आपण बघितलेले आहेत बघा, वनस्पतीच्या वेगवेगळ्या भागामध्ये आढळणारी लवके आहे, त्यामध्ये कोणते रंगद्रव्य आहेत ते बघणार आहोत. पहिला जसा की हिरवा, जसं की पाने असतात झाडांची, त्यामध्ये हरितद्रव्य म्हणजे क्लोरोफिल असते. लाल जसं की उदाहरणार्थ गाजर वगैरे, त्यामध्ये कॅरोटीन असते. नंतर पिवळा रंग, जसं की वेगवेगळ्या झाडांना वेगवेगळी फुले येतात, काहींचा रंग पिवळा असतो, काही फळेही पिवळे असतील, त्यामध्ये आहे बघा झॅन्थोफिल. जांभळा निळा रंग असेल तर अँथोसायनिन हे रंगद्रव्य असते. नंतर गडद गुलाबी असेल तर जसं की बीट, त्यामध्ये बिटालिन्स हे असे वेगवेगळे रंगद्रव्य आढळतात. हा तुम्हाला टेबल लक्षात ठेवायचा आहे, हा खूप महत्त्वाचा आहे, हा परीक्षेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा टेबल आहे. तुम्हाला हा पाठ करून ठेवा, कारण की यावरती तुम्हाला जोड्या लावाच्या स्वरूपात प्रश्न विचारला जातो किंवा कोणता पर्याय बरोबर आहे, पर्याय चुकीचा आहे, अशा प्रकारे सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो. हरित लवके ही जी क्रोमोप्लास्ट आहेत ती इतर वर्णलवकात म्हणजे इतर क्रोमोप्लास्टमध्ये रूपांतरित होऊ शकतात. जसे की हिरवे कच्चे टोमॅटो पिकल्यावर हरितद्रव्य नष्ट पावते व लायकोपिन तयार झाल्याने लाल रंग येतो. ही हरित लवके असतात, ही क्रोमोप्लास्ट असतात, तर ती दुसऱ्या क्रोमोप्लास्टमध्ये तय कन्व्हर्ट होऊ शकतात, म्हणजे त्यांचं रूप किंवा रंग बदलू शकतात असं म्हणू शकतो आपण. जसे की हिरवे कच्चे टोमॅटो असतात जे पिकल्यावर लाल कलरमध्ये दिसतात आपल्याला, तर लाल कलर का बरं दिसतो, तिथे लायकोपिन तयार झालेले असते, त्यामुळे ते लाल दिसतात आपल्याला. नंतर आहे बघा हरित लवक म्हणजे क्लोरोप्लास्ट. प्रकाश संश्लेषण प्रक्रियेसाठी हरित लवके महत्त्वाचे आहेत. हे जे हरित लवक आहे यामध्ये फोटोसिंथेसिस होत असते आणि त्यामुळे तिथे झाडासाठी जे आवश्यक ते अन्न आहे ते तयार करण्यात येते. सौर ऊर्जेच्या रासायनिक ऊर्जेत रूपांतर करते. जी सोलार एनर्जी असते, जी सनलाईट असतो बघा, त्याच्या रूपांतर ते रासायनिक म्हणजे केमिकल एनर्जीमध्ये करत असतात.
हरित लवकाच्या पिटिकामध्ये म्हणजे क्लोरोप्लास्टमध्ये प्रकाश संश्लेषणासाठी आवश्यक ती विकरे, डी एन ए, रायबोझोम व पिष्टमय पदार्थ असतात. हे जे हरित लवक, हे जे क्लोरोप्लास्ट आहे यामध्ये वेगवेगळे एन्झाईम्स असतात, रायबोझोम आणि स्टार्च हे सर्व घटक असतात, त्यामुळे तिथे फोटोसिंथेसिस होऊ शकते आणि फोटोसिंथेसिसद्वारे ते सनलाईटचा यूज करून स्व-, स्वतःसाठी केमिकल फॉर्ममध्ये एनर्जी तयार करून साठवतात. लवकाची कार्य, हे जे प्लास्टिड आहे त्यांचे काय फंक्शन आहे ते बघूयात. हरित लवके म्हणजे सौर ऊर्जा शोषून तिचे रासायनिक ऊर्जेत रूपांतर अन्नात करत असतात. हे जे क्लोरोप्लास्ट आहे ती सनलाईट ॲब्झॉर्ब करून केमिकल एनर्जीमध्ये स्टोअर करतात आणि हे जे केमिकल एनर्जीमध्ये स्टोअर केलेले असते ते त्यांचं फूड असते. बघा, वर्णलवकामुळे फुले व फळे यांना रंग प्राप्त होतो. हे जे वर्णलवक असतात, प्लास्टिड्स वेगवेगळे कलर प्लास्टिड असतात, तर त्यामुळे हे जे फ्रूट्स, फ्लावर्स, जे झाडांचे वेगवेगळे पानं असतात त्यामध्ये सुद्धा वेगवेगळे कलर बघायला मिळतात, ते सर्व ह्या प्लास्टिड्समुळे असतात. ल्युकोप्लास्ट आहेत अ-, अवर्णलवके म्हणजे ज्यामध्ये कोणत्याही प्रकारचा कलर नसतो, ते हे जे स्टार्च आहेत, फॅट्स, प्रोटीन्स हे सर्व तयार करून साठवण्याचे काम करतात. हा एक महत्त्वाचा पॉईंट आहे बघा. तंतुकणिका व लवके यामध्ये डी एन ए, रायबोझोम्स असल्याने ही अंगके स्वतःची प्रथिने तयार करू शकतात. हे जे मायटोकॉन्ड्रिया आहेत आणि त्याबरोबर हे जे प्लास्टिड्स आहेत यामध्ये आपण बघितलं की डी एन ए आणि रायबोझोम आहेत, त्यामुळे ते स्वतःसाठी प्रोटीन्स तयार करू शकतात. हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे की अशी कोणती सेल ऑर्गेनल किंवा peshi angke आहेत जे स्वतःसाठी प्रोटीन तयार करू शकतात, तर त्यामध्ये मायटोकॉन्ड्रिया आणि लवके म्हणजे प्लास्टिड्स हे आहेत. का बरे? कारण की यामध्ये डी एन ए आणि रायबोझोम आहे. येथे आपला हा धडा संपलेला आहे. यामध्ये आपण जवळपास peshi, peshi angke आणि सूक्ष्मजीव हे सर्व बघितले आहे. त्याचबरोबर जे महत्त्वाचे मुद्दे आहेत ते सुद्धा मी तुम्हाला सांगितलेले आहे. तर प्रश्न कोणत्या घटकावरती विचारला जाऊ शकतो तेही सांगितलेले आहे. तुम्हाला जर ही पी पी टी हवी असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या टेलिग्राम चॅनलवरती जॉईन होऊ शकता. तेथे तुम्हाला ही पी पी टी बघायला मिळेल आणि तिथून तुम्ही स्वतःचा स्टडी करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर तुमच्या इतर मित्रमैत्रिणींबरोबर सुद्धा शेअर करा. धन्यवाद.